आज माझ्या लेकीनं स्वयंपाक केलाय. अशा सुंदर भाकरी केल्या तिनं, अप्रतिम. भाजी केली आहे, बटाटा आणि फ्लॉवर. आणि भाकरी इतकी सुंदर करते ती. वा, कुणीतरी म्हटलंय बघा, मुलगी अंतराळात गेली तरी भाकरी करता आली पाहिजे. आणि अतिशय सुंदर भाकरी राजलक्ष्मीनं केली. आता दहावीत आहे. आज आम्ही जरा बाहेर गेलो होतो, तर पोरांनी स्वयंपाक केलाय माझ्या दोन्ही. तर ही भाकरी राजलक्ष्मीची, ही भाजी आणि हा माझ्या लेकाने केलेला पराक्रम. हे पहा, एकट्यानेच, घरी कोणीच नव्हतं. राजलक्ष्मी क्लासला गेली. एक हे बा, पोरं उपाशी राहण्याचा विषयच नाही. <laughs> हे बघा, हे बघा, हे बघा. आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. चटका बसला का ग तुला?
हो.
बघू.
इथं बसलाय.
ओ, ही माझ्या लेकाचे पराक्रम. हे कच्चं झालंय तर त्यांना कसं ठेवलंय. आम्ही एक पहिली अशी एवढी करतो गाईसाठी म्हणून, तर त्यानं ते पण केलंय. अप्रतिम, धन्यवाद. माझ्या श्रीच्या आवडीचा विषय भात आणि अरे वरण. अप्रतिम. आम्ही येईपर्यंत ह्या मुलांनी केलेला स्वयंपाक. वा, टोमॅटो वगैरे घातले बाळा.
हो.
वा. आणि हे आपलं नेहमीचं दूध आणि साई. <laughs>